हाय हॅलो नमस्ते, कसे आहात? तर आज बघा गौरी गणपतीचा आहे दुसरा दिवस आणि दुसरा दिवस म्हणजे तिचा नैवेद्याचा दिवस असतो. तर हे बघा इथे मस्त तिची पूजा वगैरे करून ज्या बायका आहेत ना त्या आल्या आहेत प्रसाद घेण्यासाठी, हळदी कुंकू करण्यासाठी. आणि इथे गौरी गणपतीला पण म्हणजे गौरी आणि गणपतीला सगळ्यांना इथे मस्तपैकी निवद वगैरे दाखवला आहे. आणि हे जे गौरी गणपती जे आहेत ना तर ते माझ्या ज्या मोठ्या जाऊबाई आहेत ना तर त्यांच्या इथे बसवलेलं आहेत आणि त्यांच्या इथे मला आमंत्रण होतं म्हणून आम्ही इथे आलो आहोत. आणि इथे थोडासा मग व्हिडिओ मी शूट केलेलात. आणि हे बघा मस्तपैकी इथे गौरींची अगदी व्यवस्थित अशी सजावट झालेली आहेत. आणि इथे सगळ्या बायका ज्या आहेत ना जेवण म्हणजे भरपूर साधारण एक दीडशे दोनशे तरी माणसे किंवा ज्या बायका आहेत ना त्या होत्या जेवण करण्यासाठी. आणि इथे गौरींना आणि सर्वांना मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक होता. पुरणपोळी, भजा, भजे, कुरडई, त्याच्यानंतर सार भात असा मस्तपैकी गोड स्वयंपाक होता, खीर होती. तर स्वयंपाक पण खूप छान झालेला होता, अगदी मस्त. आम्ही दर्शन वगैरे घेतले, मी हळदी कुंकू घेतलं आणि जेवण करून नंतर फायनली घरी आले आहेत. आणि घरी आल्यावर आम्ही चाललो आहोत शेतामध्ये. म्हणजे शेतामध्ये यायला चांगले आठ दहा दिवस झाले असेल. म्हणजे मका लावलीत ना तर मका लावल्यापासनं त्याच दिवसापासनं चांगला दहा एक दिवस कंटिन्यू पाऊस चालूच आहेत. तर आज थोडंसं उघडलेलं पावसाचं वातावरण होतं, तर मग म्हटलं चला मग चक्कर मारून येऊयात. आपली जी वाव शेतात जे केलं आहे, ज्याचं बी टाकले आहे तर ते उतरलं आहेत किंवा सडून गेलं आहेत, कारण की खूप जास्त प्रमाणात पाऊस होता. हे बघा तुम्हाला इथे दिसत असेल किती पाणी साचलेलं आहे. अक्षरशः रस्त्याने चालता देखील येत नाही इतकं पाणी साचलं आहे. हे बघा शेतामध्ये सुद्धा इथे बाजूचं शेत आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा किती असं भरगच्च पाणी साचलेलं आहेत. पण मग तरी पण आता म्हटलं आता पायी पायी जाऊयात. गाडी आणली होती पण गाडी बाहेरच लावली आहेत. आणि मध्ये इकडे इकडच्या साईडला जो शेताचा रस्ता आहे ना थोडासा खराब आहे.
गुड मॉर्निंग, कसे आहात? तर हे बघा आज आलो आहोत शेताकडे चक्करला आणि चार पाच दिवसापूर्वी खूप खूप पाऊस झाला होता, तर मग इकडे शेताकडे काही आलो नाहीत. पण मग आज थोडा फायनली थोडासा पाऊस उघडलेला आहे, चालू आहेत, आता पण चालू आहे थोडी भुरभुर त्याची. पण मग म्हटलं मग चला आता चक्कर मारून या येऊ येऊया शेताकडे. आणि गाडी इकडे काही येत नव्हती, कारण की इकडं खूपच चिखल आहेत, गाडी अडकली असती, म्हणून मग तिकडेच गाडी उभी केली आहेत. आणि नंतर इकडून पुढे आम्ही जिथे रस्ता खराब आहे ना तिकडे पायी चाललो आहोत. चला शेतामध्ये काय आहेत बघूयात. तुम्हाला माहीतच आहेत काय शेतामध्ये, म्हणजे जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघत आहेत ना त्यांना माहिती आहे मी शेतामध्ये काय केलेलं आहे, पण म्हणजे नाही बघत त्यांच्यासाठी तुम्हाला मी दाखवते आता मी शेतामध्ये काय केलं आहे आणि कसं झालं आहे. काय माहिती इतक्या पावसामुळं ते राहिलं, म्हणजे ते पीक आहेत की गेलं, म्हणजे सडून गेलं माहीत नाही. कारण की ज्या दिवशी लागण केलीत ना त्याच्या त्याच दुपारपासून खूपच पाऊस चालू झाला. इतका पाऊस की माप नव्हता त्या पावसाला, खूपच पाऊस होता. तर मग आता बघूयात आपण, कारण की चक्कर झालाच नाही खूप दिवसापासून, म्हणजे साधारण एक आठ एक दिवसापासून आलोच आलोच नव्हतो इकडे आम्ही. हे बघा, आणि हे बघा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे आहे तिकडे टमाटे, टमाटे लावले आहे तिथे. म्हणजे आमचं नाही हे शेत, आमच्या शेजारचं शेत आहेत. आणि आमच्या शेतामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते, चला. आणि बाकी सगळीकडे अशा सोयाबीनच केलेल्या आहेत, सगळ्या शेतामध्ये सोयाबीन आहे. पावसाचं काय आहे शेतामध्ये इतकं, म्हणजे आमच्या इकडे आहेत ना खूपच पाऊस असतो आणि पाऊस पण, आणि त्याच्याबरोबर इकडे आमची जमीन आहेत ना खूप काळी माती आहे, त्याच्यामुळे पावसाळ्याचा आमच्या इकडे काहीच विषयच येत नाही लागवडीमध्ये करायचा. आणि शेतामध्ये काही कोणी येत नाही इतकं, पावसाळ्यात तर नाही येत कोणी शेतामध्ये, जास्त करून उन्हाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये आमच्याकडे पिकं घेतली जातात. आणि हे बघा, हे बघा, हे आहेत माझं शेत. पाणी नाही इतकं साचलेलं, वाहून गेलं आहेत पाणी. आणि शेतामध्ये काय ओळखा पाहू, ओळखा मी काय केलेलं आहे हे शेतामध्ये. तर जे शेतकरी आहे त्यांना माहीत आहेत काय आहेत, पण मग शेतकरी नाही आहेत, ते माझे व्हिडिओ बघत असाल तर त्यांच्यासाठी मी सांगते. ही आहेत मका. तर हे बघा ही मका आहेत. हे बघा बायकांनी ना अगदी काही काही ठिकाणी चुकीचं लावले आहेत, काही काही ठिकाणी दोन्ही साईडना लावले आहेत, काही ठिकाणी एकच साईडना लावले आहेत वाफ्याच्या, आणि काही काही ठिकाणी पातळ केलेली आहेत. थोडंसं आता पूर्ण वावराला एक चक्कर मारून पाहूयात. आणि ते बघा तिकडे ते माझे मिस्टर आहेत, ते पण गेले त्या साईडनं चक्कर मारण्यासाठी, कारण की मग म्हणजे शेताचे चारही जे कोपरे आहेत ते व्यवस्थित उगवलेत की नाही हे बघावं लागतं. तर कोबीचं शेत होतं, पण मग त्याच्या मानाने छान झाली आहेत मका, अगदी मस्त अशी झाली आहेत. आणि पाणी पण इतकं साचत नाहीत, नाही तर मग दरवर्षी काय व्हायचं की शेतामध्ये खूपच सारं पा पाणी साचायचं, पण आता यावर्षी थोडीशी वावराची लेवल केल्यामुळे इतकं पाणी नाही साचलेलं.
पाणी असं निघून गेलेलं आहेत. छान झाली आहे मका. मला म्हणजे मला असं वाटत होतं की आता खूपच पाऊस आहे, इतका जोराचा पाऊस चालू आहे, आता मका सगळी सडून जाणार आहेत, मका काय उतरणारच नाहीत, मला असंच वाटलं होतं. पण मग काही नाही आहेत, काही झालं नाही तिला. अगदी अशी मस्त अशी मका झाली आहे, हे बघा. आणि इकडे बघा बाकीच्या शेतांमध्ये आमच्या इकडे आहेत भात आहेत काही काही जागेवर. इकडे खाली तुम्हाला दिसत आहे तो भात आहे, तिकडे आहे सोयाबीन, इकडे पण सोयाबीन आहे इकडे. आणि ही आमची आहे मका. चला आता आपण पण थोडंसं फिरून बघूयात उतरली की नाही. बहुतेक माझ्या मताने मी खालच्या साईडला नाही उतरली आहे, कारण की तिकडे आहेत ना खूपच सारं पाणी साचलेलं होतं, इतकं डेंजर पाणी साचलेलं होतं, तर मग तिथे काही मका उतरवली नाही आहेत.
आणि तुम्हाला आता मी म्हटलंच की बाहेर म्हणजे दहा एक दिवसापासून खूप खूप पाऊस होता. आणि पण बघा असं बोलतात ना की देवालाच काळजी असते शेतकऱ्याची, तर बघा अगदी मका लावलेली आहेत ना, अगदी मस्त मका अशी झाली आहेत. अगदी त्याचं बी न बी उतरून पडलेलं आहेत. आणि खालच्या साईडला माझे मिस्टर तिकडनं येत आहेत ना, तर तिकडच्या साईडला तिकडं सतत पाणी वाहत असतं ना, तर मग त्याच्यामुळे तिकडे थोडंसं एक दोन वाफ्यांचं जी मका आहेत ना ती उतरली नाही, कारण की तिकडे खूप सारं पाणी साचलेलं होतं आणि पाण्यामध्ये ते जे बी आहेत ना मकेचं ते सडून गेलं, म्हणजे कुजून गेलं, ते काही त्याला कोंब आलाच नाही. तर अशा पद्धतीने पण मग छान झाली आहेत. अर्धी साईड, अर्ध्याला वर साईड आहेत ना जी, ती छान झाली आहेत. खालचे एक दोन वाफे आहेत ना ते खराब झाले आहेत. बघूया तिथे दुसरं काही करू पाऊस उघडल्यावर, पण आत्ता खूपच पाऊस आहेत. आणि आमच्या इकडं शेतामध्ये आहेत ना, म्हणजे आमच्या इकडच्या भागात जास्त करून पाऊस असतो आणि त्या पावसामुळे मग शेतामध्ये फक्त सोयाबीन वगैरे हे पीक होत असतं. पण मग मी सोयाबीन का नाही केली, तर मी कोबी लावलेली होती आणि कोबी थोडीशी उशिराच काढली, म्हणजे लेट लावली असल्यामुळे पर पावसाळ्यामध्ये ती काढायला गेली आणि सोयाबीन खूपच लेट झाली असती, म्हणून मग म्हटलं ठीक आहे मका.
बेडवर आपली जर मका बेड ओढून गेलं ना, एवढी एवढी मका खालच्या आत बेड असं दोन्ही बाजूला.
पण मग कुठं काय जायला, चांगली मका आहे ना.
खालचे लोक.
हम्म. टमाटे पाय किती मस्त झाले पा, बेड केल्यामुळे छान झाले. पहा ना किती चारा तोडून ठेवला ना. पावसाचं कसं वाहत आहे पहा बरं. किती हाल होते पहा पावसाचे.
गाई हा गाई म्हणल्या का अशाच असंच देव. कोण आहे कोण आहे हो? त्यांचा मुलगा आहे का?
आणि आता पुन्हा फायनली पावसाला सुरुवात झाली आहे. तर हे बघा पाऊस येत आहेत आणि पावसासोबतच खूप जास्त प्रमाणात वारं पण आहेत, अगदी छत्री पण उडत आहेत. पण मग आता घरी चाललो आहोत. घरी जाऊन कपडे वगैरे चेंज करायला लागेल, कारण की छत्री असून देखील पूर्ण ओले झाले आहोत इथे, कारण की खूप खाली चिखल पण आहे आणि वरतून पाऊस पण. तर मग म्हटलं आता घरी जाऊनच व्यवस्थित कपडे वगैरे चेंज करावा. आणि हे बघा किती चिखल आहेत बघा, कारण पाऊसच इतका आहेत ना. आमच्या इकडे काय आहेत ना, काळी माती आहे, त्याच्यामुळे पटकन चिखल होतं. थोडा जरी पाऊस पडलात ना लगेच असं वावर खूप चिकचिक असं होतं. तर हे बघा इथे सर्व जे शेत आहेत ना ते चिकचिक असं म्हणजे चिकट झालं आहेत. आणि आता चाललो आहोत घरी. जायला देखील रस्ता नाही तिथून बाहेर निघाला, कारण खूप पाणी साचलेलं आहेत. म्हणून आम्ही तिकडच्या साईडनं जो इथे बंगलो आहेत ना त्याचं काम चालू आहे, तर आम्ही तिकडे म्हणजे दुसऱ्या रस्त्याने चाललो आहोत, कारण की मग इकडे अक्षरशः चालायला देखील असे रस्ता नव्हता व्यवस्थित. तर म्हटलं मग आता त्या साईडनं जाऊयात. तर हे बघा आता इकडून चाललो आहोत. आणि बंगला बघा किती मोठा आणि किती छान बांध म्हणजे बांधत आहेत. अजून काम बाकी आहेत, पण मस्त बंगला आहेत हे बघा. आणि इथेच या बंगल्याच्या पाठीमागच्या साईडला माझ्या मावशीचं पण घर आहेत, म्हणजे जिनं माझं लग्न जमवलं ना त्या मावशीचं घर आहे. हे माझी सख्खी मावशी आहे ती. तर या घराच्या पाठीमागे तिचा पण बंगला आहे. पण मग आता आम्ही इथेच गाडी लावली आहेत, म्हणून इथेच इथूनच गाडीवर बसून जाणार आहेत, कारण की पावसा पाण्याचा कोणाला पण त्रास नाही देऊ कोणाच्या घरी जाऊन. तर आता घर, कारण की घरी पण खूप काम आहे, त्याच्यामुळे काही थांबायचा प्रश्न येत नाही.
अहो घरी आवरायचे अजून नका मग चक्करला. हा ना, अहो आता चांगले पाच सहा दिवसापासून चक्करला गेलो नाही, म्हणजे बघू मका उतारले का नाही चांगली. हा मका केली मग. हा चांगले उतारले, पाणी निघून जाता ना हो, चांगली झाली. नाही नाही.